काय नाव? गाव कुठलं? होय, किती नंबर गटात गाडी? चालतंय, धन्यवाद.
बोला की. हे काय पुढं इथं गाडी बैल उतरवते, तुम्ही कुठं आहे?
काय नाव आहे याचं?
वजीर.
वजीर. कुठलं गाव?
मुंजवडे.
मुंजवडीचा वजीर. गुरु, सोनवडीकरांचा गुरु आज फलटण मैदानात. किती नंबर गटात आहे रे? एक्कावन्न. रोमन मागील बरड मैदानात एकवीस लाखाची खरेदी. गणेश कोकरे यांचा रोमन. राणा शेठ, अभि सोनलकर यांचा राणा. लक्षा, बदाम. बांडेवाडीचा तेजा. राज चव्वेचाळीस चव्वेचाळीस राज.
हा, बोलवायचं होतं की फोन करता करता ध्यानात गेलं माझ्या.
लाडू.
पवन कुठल्या गावचा आहे हो? सोप्याचा का? होय. किती नंबर गटात आहे? सत्तेचाळीसमध्ये का? अच्छा अच्छा. आज अं, पायरा कोण नाही?
ते नियोजन अजून माहित नाही काय, सनी काकांनी काकांनी नियोजन केलं.
बरं बरं, चालेल चालेल. ओके, शुभेच्छा तुम्हाला. बादल. काय नाव आहे रे? चिमण्या होय. गाव कुठलं? गुणवऱ्याचं होय. कुठल्या गावचं? गुरसाळ्याचा देवा.